गणपती बाप्पाची सुंदर कथा. एकदा देव देवतांच्या सभेत ब्रह्मदेवांनी सर्वांना सांगितले की जे सज्जन, बुद्धिमान आणि सर्वांच्या मनाचा राजा असेल त्यालाच प्रथम पूज्य होण्याचा मान मिळेल. हे ऐकताच कार्तिकेय आणि गणपती दोघेही पुढे आले. ब्रह्मदेव म्हणाले, तुम्हा दोघांमध्ये जो तीन लोकांचा स्वर्ग, पृथ्वी, पाताळ परिक्रमा प्रथम करून येईल तो प्रथम पूज्य ठरेल. कार्तिकेय ताबडतोब मोरावर बसून वेगाने तीन लोकांची सफर करायला निघाला. पण Ganpati Bappa शांत बसले, विचारात पडले. थोड्याच वेळात गणपती उठले आणि आपल्या आई वडिलांची, शंकर पार्वतीची तीन वेळा परिक्रमा केली. सगळे देव आश्चर्यचकित. ब्रह्मदेवांनी विचारले, गणेशा, तू तीन लोकांची परिक्रमा केली नाही. Ganpati Bappa ममतेने हसून म्हणाले, माझ्यासाठी आई वडीलच तीन लोक आहेत. त्यांची परिक्रमा करणं म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडाची परिक्रमा करणं. हे ऐकून ब्रह्मदेव आनंदले आणि जाहीर केले, या जगात Ganpati Bappaच प्रथम पूज्य असतील. प्रत्येक शुभकामात त्यांचाच प्रथम सन्मान होईल. कार्तिकेय परत येऊन हे पाहतो आणि गणपतीला मान देतो. आईवडील म्हणजेच आपला खरा संसार. जगात कितीही मोठे झाले तरी आई वडिलांच्या पायाशीच सर्व संसार आहे. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.